Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चोपडा शहरात सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती. मयत तृप्ती होती 4 महिन्यांची गर्भवती. निवृत्त सीआरपीएफ अधिकाऱ्यानं उच्च शिक्षित मुलीनं कमी शिकलेल्या मुलासोबत केलेल्या प्रेमविवाहाच्या रागातून हत्याकांड घडवल्याचे आले समोर. लग्नाच्या हळदीच्या कार्यक्रमात बापानं रेकी करून मुलीसह जावयाला टार्गेट करत केला गोळीबार. गोळीबाराच्या घटनेत मुलगी तृप्ती वाघ हिचा जागीच मृत्यू, तर जावई अविनाश वाघ गंभीर जखमी. हळदीच्या समारंभात गोळीबार केल्यानं गोळीबार करणाऱ्या सेवानिवृत्त सीआरपीएफ अधिकाऱ्यालाही जमावानं दिला चोप. चोपडा शहरात 2.5 वर्षानंतर पुन्हा सैराट चित्रपटाच्या घटनेची पुनरावृत्ती. मयत तृप्तीच्या वडिलांनी याआधी देखील जबरदस्तीनं तिचा गर्भपात केल्याचा आरोप तृप्तीच्या सासूनं केला आहे. एमबीबीएसच्या दुसऱ्या वर्षाला असलेल्या उच्चशिक्षित मुलीनं कमी शिकलेल्या मुलासोबत विवाह केल्यामुळं किरण मंगले यांच्या मनात होता राग. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात शनिवारी रात्री सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याची घटना घडली असून एका सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यानं प्रेमविवाहाच्या रागातून आपल्या मुलीसह जावयावर गोळीबार केला आहे. जावयाच्या बहिणीच्या लग्नानिमित्त आयोजित हळदीच्या कार्यक्रमात निवृत्त पोलीस अधिकारी असलेला किरण मांगले यानं आपली मुलगी तृप्ती वाघ व जावई अविनाश वाघ या दोघांवर गोळीबार केला. या घटनेत मुलगी तृप्ती वाघ हिचा जागीच मृत्यू झाला असून जावई अविनाश वाघ गंभीर जखमी झाला आहे. तर या घटनेनंतर जमावानं गोळीबार करणाऱ्या निवृत्त सीआरपीएफ अधिकाऱ्याला चांगला चोप दिल्यानं गंभीर जखमी झाला आहे. हृदयद्रावक म्हणजे वडिलांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेली तृप्ती ही 4 महिन्यांची गर्भवती होती. पाहूया या खास रिपोर्टमधून चोपडा शहरात नेमकं काय घडलं. धुळे जिल्ह्यातील शिरपूरमध्ये राहणारी तृप्ती मांगले ही वैद्यकीय शिक्षणानिमित्त पुण्यात असताना पुण्यातील आपल्याच नातेवाईकांमधील अविनाश वाघ याच्याशी तृप्तीचे प्रेमसंबंध जुळले व या प्रेमसंबंधातून तृप्तीनं अविनाशशी विवाह करण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयाला तृप्तीचे वडील किरण मांगले यांचा विरोध होता. मात्र हा विरोध झुगारून तृप्तीनं एक वर्षापूर्वी अविनाशशी लग्न केलं. पुण्यातील कोथरूड परिसरात राहणारा अविनाश वाघ व तृप्ती या दोघांचा संसार हा सुरळीत सुरू होता. अविनाश वाघ याच्या बहिणीचे चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये विवाह सोहळा होता व या विवाह सोहळ्यासाठी अविनाश व तृप्ती हे दोघंही पुण्यावरून चोपडा इथं आले होते. तृप्ती व अविनाश हे दोघेही चोपडा इथं आल्याची माहिती तृप्तीचे वडील किरण मांगले यांना मिळाली व किरण मांगले यांनी चोपडा इथं येऊन आंबेडकर नगर परिसरात अविनाशच्या बहिणीचा हळदीचा समारंभ सुरू होता. या समारंभात अविनाश व तृप्ती हे दोघेही जल्लोष साजरा करत असताना किरण मांगले यांनी येऊन थेट आपल्या मुलीवर गोळीबार केला व त्यानंतर जावई अविनाश यावर देखील गोळीबार करून हल्ला चढवला.
मुलीला अगदी जवळून गोळी लागल्यानं तृप्ती वाघ ही जागीच ठार झाली, तर अविनाश वाघ जावई हा गंभीर जखमी झाला. या घटनेनंतर जमावानं सेवानिवृत्त CRPF अधिकारी असलेला किरण मांगले यास पकडून चोप देत गंभीर जखमी केले. तृप्ती व अविनाश हे जवळचे नातेवाईक, मात्र दोन्ही कुटुंबात वैर होतं. वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी तृप्तीनं पुण्यातील DY Patil कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि त्यानंतर अविनाश व तृप्ती यांच्यात संपर्क वाढला आणि त्यातूनच दोघे प्रेमाच्या बंधनात अडकले. कुटुंबाचा वाद असला तरी अविनाश हा नात्यातीलच असल्यानं आपले वडील आपल्या विवाहाला मान्यता देतील असा तृप्तीचा विश्वास होता आणि याबाबत तिनं आपल्या वडिलांना सांगितले. मात्र अविनाश यांच्या कुटुंबाशी असलेलं वैर तसेच तृप्तीच्या तुलनेत अविनाशचं कमी असलेलं शिक्षण यामुळे तृप्तीचे वडील किरण मांगले यांनी या विवाहाला कडाडून विरोध केला. मात्र वडिलांचा विरोध झुगारून 2 वर्षापूर्वी तृप्तीनं अविनाशसोबत पळून जात पुण्यात विवाह केला. हाच राग गेल्या वर्षभरापासून किरण मांगले यांच्या डोक्यात होता. त्यामुळे मुलीला व जावयाला संपवण्याचा डाव हा किरण मांगले यांनी आखला होता. पण मात्र वाट पाहत होता ती मात्र संधीची. अविनाशच्या बहिणीचं लग्न चोपडा इथं असल्याची माहिती ही किरण मांगले यास मिळाली व ही संधी साधत किरण मांगले हा धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथून चोपडा इथं आला व शनिवारी हळदीचा कार्यक्रम सुरू असताना त्याच ठिकाणी किरण मांगले यानं आपल्या मुलीवर व जावयावर बेछूट गोळीबार केला. किरण मांगले हा CRPF मधील माजी अधिकारी असल्यानं त्याच्याकडे सर्व्हिस रिव्हॉल्वर होती व याच रिव्हॉल्वरनं आपल्या मुलीचा जीव घेतला. हृदयद्रावक म्हणजे मयत तृप्ती ही 4 महिन्यांची गर्भवती असल्याची माहिती तिची सासू प्रियंका वाघ यांनी दिली. एवढंच नव्हे तर मागे एकदा किरण मांगले यांनी आपल्या मुलीचा जबरदस्ती गर्भपात केल्याचा आरोप देखील मयत तृप्तीच्या सासूनं केला आहे. दरम्यान तृप्ती 4 महिन्यांची गर्भवती असल्यामुळं या हल्ल्यात एक नव्हे तर 2 जीव गेले आहेत. 2022मध्ये चोपडा शहरात प्रेमविवाहाच्या रागातून अल्पवयीन भावानं आपल्या बहिणीचा गळा दाबून तर तिचा पतीचा गोळ्या झाडून हत्या केल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर प्रेमविवाहाच्या रागातून सख्ख्या बापानं पोटच्या मुलीची गोळ्या झाडून हत्या केल्यानं चोपडा शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर चोपडा शहर पोलीस स्टेशनमध्ये सेवानिवृत्त पोलीस अधिकारी किरण मांगले यांच्या विरुद्ध मुलीची हत्या, जावयाची हत्या करण्याचा प्रयत्न तसेच गोळीबार केल्याचा गुन्हा हा दाखल करण्यात आला असून या घटनेची पोलिसांकडून सखोल चौकशी केली जाते आहे.
काय सांगणार ताई, काल नेमकी काय घटना घडलेली आहे? घटनेमध्ये जे मयत झाले ते नेमकं कोण होतं, कशा पद्धतीने होतं, नेमकं काय वादाचं कारण काय होतं नेमकं?
प्रेम केलं म्हणून.
अच्छा.
माझ्या मुलाने त्याच्या मुलीला प्रेम केलं म्हणून.
अच्छा.
तो राग होता.
काय
काय विरोध काय होता?
विरोध म्हणजे त्याला आमच्या घरी नांदवायचं नव्हतं.
अच्छा.
त्याची मुलगी त्याच्या घरी पाहिजे होती. मग तो 2 वर्षापासून काय करत होता तेव्हाच विचार करायला पाहिजे ना. तू माझ्या पोरीच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातलं.
तुमच्या सख्या मुलीचं लग्न होतं?
हो, माझ्या सख्या मुलीचं लग्न होतं.
काय घडलं नेमकं? नेमकं काय घडलं का?
म्हणजे आम्ही डीजेमध्ये नाचत होतो. मी माझे सर्व मुलं घेऊन नाचत होते, म्हणजे आमची फॅमिली सगळी नाचत होती, म्हणजे नवरदेवकडचे, आमच्याकडचे सगळे आम्ही नाचत होतो. मग तो मागणं आला, तोंडाला रुमाल वगैरे लावलं होतं, डायरेक्ट फायरिंग करायला लागलं. डायरेक्ट पहिली गोळी माझ्या सुनाला मारलं.
नंतर?
नंतर मग माझी सून खाली पडल्यानंतर लगेच माझ्या मुलाला मारलं. 2 गोळ्या माझ्या मुलाला मारलं, 2 गोळ्या माझ्या सुनाला मारलं.
अच्छा.
कोणी मारलं आहे?
हे मुलीच्या वडिलांनी.
नाव काय?
किरण मंगळे.
तुमचे नात्यातले?
मिलिटरीवाला आहे.
नात्यातले?
फौजी.
तुमचे नातेवाईकच आहे का ते?
हो, सख्या नंदाचा नवरा आहे.
अच्छा.
सख्या नंदाचा जावई, म्हणजे भाचीचा नवरा सख्या.
मुलगी काही मेडिकल कॉलेजला शिकत होती?
हो.
आणि मुलगा?
मुलगा पण शिकलेला आहे, 13वी झालेली आहे त्याची. कंपनीमध्ये कामाला आहे, कमिन्स कंपनीमध्ये.
म्हणजे
तुमचा काही नकार नव्हता लग्नासाठी?
नाही.
तुम्ही तयार होता?
हो.
ते असं पण म्हणतात की काही प्रेग्नेंट वगैरे होत्या का?
हो.
किती दिवसाच्या?
चौथ्या महिन्याची.
आता?
आता.
वारला तेव्हा.
हो.
आता नेमकी काय मागणी राहणार आहे तुमच्या आता या?
आता माझी मागणी काही नाही, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, नाही तर कायमचं जेल एंट्री होऊन त्या जेलमध्ये सोडून मरायला पाहिजे.
नाव काय ताई तुमचं?
माझं प्रियंका वाघ.
तर काय सांगाल, एक काल जी घटना घडलेली आहे, विवाह समारंभामध्ये एका नवदाम्पत्यावरती गोळीबार करण्यात आला, त्याच्यामुळे हत्या झालेली मुलीची, सगळा प्रकार नक्की काय घडलेला आहे?
काल चोपडा शहरामध्ये रात्री 10 वाजताच्या सुमारास आंबेडकर नगरामध्ये एका ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम होता आणि त्याच्या आदल्या दिवशी आज लग्न होतं, काल त्याच्या हळदीचा कार्यक्रम होता. हळदीचा कार्यक्रम सुरू असताना अचानक त्या ठिकाणी एका व्यक्तीनं गोळीबार केलेला आहे. त्या गोळीबारामध्ये ज्या व्यक्तीनं गोळीबार केला त्याची स्वतःची मुलगी आणि जावाई या दोघांना गोळी लागलेली आहे. मुलगी मरण पावलेली आहे आणि जे जावाई आहे त्याच्या कमरेत गोळी लागलेली आहे, तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
सर, या सगळ्यांची नावं काय आहेत आणि गोळी हत्या करण्यापाठीमागचं कारण काय
गोळीबार करणारा जो आहे तो किरण अर्जुन मंगळे हा शिरपूरचा राहणारा आहे आणि त्याची जी मुलगी आहे, मुलीचं नाव तृप्ती आहे. तिने 1 वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता. त्यांचाच एक नातेवाईक आहे अविनाश वाघ नावाचा, तो पुण्यात असतो. त्या दोघांनी प्रेमविवाह केला आणि हा जो प्रेमविवाह झाला होता तो ह्या किरण मंगळेला मान्य नव्हता, म्हणजे मुलीच्या वडिलांना मान्य नव्हता आणि त्यातून ही हत्या झालेली आहे.
कारण काय विरोधाला कारण काय होतं की प्रेमविवाहाला विरोध का होता?
एकतर त्यांचा कौटुंबिक वाद होता आणि मुलगी MBBSचं शिक्षण घेत होती, मुलगा कमी शिकलेला होता. वडिलांची अशी इच्छा होती की त्या मुलीनं अशा कमी शिकलेल्या मुलासोबत लग्न करू नये.
सर, रात्रीचा
नातेवाईकच होता सर, मुलगा नातेवाईक होता.
एकमेकाचे नातेवाईक आहेत, जवळचे नातेवाईक आहेत.
रात्रीचा नेमका घटनाक्रम काय होता सर? त्यांचं टार्गेट नेमकं कोण होतं? काही तपासात काही समोर आलंय का तसं?
टार्गेट सरळ सरळ असं होतं की मुलीचे जे वडील आहेत किरण मंगळे यांना मुलगी आणि त्यांचं जावई ह्या दोघांना गोळी घालायची होती.
तेव्हा नेमकं काय चालू होतं सर ते लग्नात?
सर, एक.
हां, लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर DJ लावून तिथं सगळी मुलं वगैरे नाचत होती मंडपामध्ये.
तेव्हाच झालेलं असेल.
तेव्हा ही घटना झाली.
या सगळ्या घटनेत आता गुन्हा काय दाखल केलेला आहे आणि या सगळ्यांची प्रकृती कशी ज्यांना गोळ्या लागली?
हां, ही गोळ्या झाडल्यानंतर तिथं जी काही लोकं होते, नाचत होते मुलं, त्या सर्वांनी मिळून हा गोळी झाडणारा जो किरण मंगळे आहे याला पण मारहाण केलेली आहे. तो पण जखमी आहे, त्याच्यावर जळगावमध्ये उपचार सुरू आहेत. आणि जो त्यांचा जावई आहे त्याला पुण्याला शिफ्ट केलेलं आहे, त्याची प्रकृती व्यवस्थित आहे, पुण्यामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जे जखमी मुलगा आहे अविनाश वाघ, त्याच्या आईची तक्रार घेतलेली आहे. आईच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. खुनाचा प्रयत्न, खुनाचा आणि आर्म्स ॲक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास चोपडा सिटीचे PI Madhukar Salve करत आहेत.
सर, घटनास्थळी एकूण किती राऊंड फायर झाले?
एकूण घटनास्थळी 3 राऊंड फायर केलेले आहेत. 2 अविनाश वाघला लागले आणि एक त्या मुलीला लागले.
मुलीचा जागीच मृत्यू झाला होता.
मुलीचा मृत्यू झाला जागीच.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.